खालापूर तालुक्यातील ठाणे नवे गावात असणारे एक सामान्य कुटुंबातील साधुराम धारणे यांनी आपल्या निवासस्थानी गणरायाचं आगमन होता 10 दिवस त्यांना विराजमान केले आहे. त्यांच्या घरातील कुटुंब गणरायाची सेवा 10 दिवस मोठ्या भक्तिभावाने व श्रद्धेने करत असतात व आज सातव्या दिवशी गणरायाच्या आज पूजेचे आयोजन करण्यात आले होतं. यावेळी सर्व नातेवाईक, पाहुणे मंडळी व सगळे सोयरे आवर्जून उपस्थित होते. यावेळी गावातील ग्रामस्थ यांनी साधुराम धारणे यांच्या निवासस्थानी आरती घेण्याकरता मोठ्या उत्साहाने उपस्थित राहिले व भजन, कीर्तन, टाळाच्या मुद्रणाच्या आवाजामध्ये गणरायाची आरती करण्यात आली. याचा विशेष आढावा घेतला आहे संघर्ष रायगड न्यूज चॅनेलचे प्रतिनिधी संतोष गोतारणे यांनी.
मी ठाणे नावे गावामध्ये आहे. ठाणे नावे गावामध्ये या ठिकाणी ग्रामीण क्षेत्र जो असतो, खालापूर तालुक्यातील ठाणे नावे गावामध्ये साधुराम धारणे जे आहेत त्यांच्या निवासस्थानी जो आहे दरवर्षीप्रमाणे यंदाही 10 दिवसाचं गणरायाचं आगमन झालेलं आहे. आज माझ्यासोबत ते जोडले गेले आहेत. कशा पद्धतीने ते गणरायाची सेवा भाव करतात मी त्यांच्याकडनं विचारपूस आणि जाणून घेतोय. काय सांगाल आपण?
आणि दरवर्षी आम्ही सालाबादप्रमाणे गणपती बाप्पा बसवतो आणि जो आम्हाला जो आनंद होतो तो आम्ही आता तुम्ही बघता कसं वस्तू
यांनी म्हटलं आहे की सालाबादाप्रमाणे यंदाही आम्ही गणरायाचा स्वागत जो आहे आमच्या घरी विराजमान झालेला आहे. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. त्याचप्रमाणे या ठिकाणी 10 दिवसामध्ये शेवटच्या काही दिवसामध्ये आम्ही गणरायाच्या दिवशी पाचव्या सहाव्या दिवशी या ठिकाणी पूजा वगैरे ठेवली जाते. पूजा ठेवून भजन कीर्तन आणि तालाच्या मुद्रणामध्ये गणरायाचं स्वागत भक्तिभावाने आणि श्रद्धेने केलं जातं. अशाप्रमाणे या ठिकाणी मी उपस्थित होतो साधुराम धारणे यांच्या निवासस्थानी. संघर्ष रायगड करता खालापूर, रायगड.
गणपती बाप्पा.